बहिणीनो भावानो आली माहेरला. तुम्ही माणसाला ज्योतिताई सारखंच हिंडताय तुम्ही. त्या काल गेल तू मामाकड, आता आल तू प्याला. कविता ताईच्या म्हणजे मावशीचं बोकाड होतं, मग त्यांनी आपल्याला सांगितलं होतं त्यांच्या नातवाचं जावळ काढायचं होतं म्हणून प्यायला आलतो. पण तिथनं किती आमचं एक दहा किलोमीटर घर राहतं या. मग अण्णा म्हणलं आली या तर ये येऊन जा. तसं कसं असतं तिथनं यायची न लगेच निघून जायची. म्हणलं तिथं पण आल्यावर केल्या भाकरी ती, म्हणलं चला जाऊन येऊया थोडं. तर तरी ताई किती वरडत होत्या, म्हणल्या आली कशासाठी आणि चालली कुठं. मी म्हणलं अहो अण्णा काय म्हणजे ऐकणार तर म्हणलं एवढ्या जवळ येऊन जायची. आणि अण्णानं काय जावयाला काय सरबत दिला, पावसा पाण्याचं गरम गरम चहा करायचा तर सरबत केलाय वे.
हम्म.
होय अण्णा?
आता चहा तू पाहुणं पेत नाही ते चहा तुला
सरबतच चांगला असतो.
हा पाहुणं
करा मग दोघाला कराईल मग अजून.
नाही चहा त्यांनी पितच नाही तर सरबत, पण गारट्याचं चहा प्यावावं तर सरबत प्यायला लागले होतं या.
हम्म.
बबड्या मामान काय आणलं खायला?
हम्म.
हा
काय नाही
लॉलीपॉप खाती ना चालू आहे. मग अण्णा पाऊस पाणी ती काय म्हणतोय अण्णा?
हा आण गाडी गाडी आण.
हो, अण्णा चला भरपूर आहे का?
पाऊस पाणी भरपूर आहे. हम्म. पाणी आलंय वड्याला.
इतकं पाऊस पडलंय
आलंय पाऊस आहे.
काय रानात काय केलं का नाही का वापसच नाही?
लागण आहे, खोडवा आहे.
आम्ही गेलतो मामाकड,
बांधा.
मामांच आणि इकडे यावं बबडी सायकल होय
हा.
सायकल खेळायला चालू आहे लिखी. काय नाही घरी जास्त राहू द्या बबडीला हो,
मोरसारखा जरा त्याला खेळ
खेळू द्या.
ए ती बाबड्या ती पेला ठेवला मग फोड फोडल.
काय नाही ही नात ती नात आता उगं मजाच आहे. होय
आता कशी सायकल खेळती बघ की.
खेळायला चालू आहे तिथं तिथं
बघ बघ बघ, अरे अंगावर.
अंगावर आली काय? बर जायचं कधी?
चला की आता झालं की चला.
नाहीतर का ताई ओरडत बसते तिकडं.
हा, तिकड बोकाड शिजायला लागलंय, चला.
बया कोणाच कशावर तर कोणाच कशावर ध्यान यांचं ब <laughs> तसंच तुमचं झालं या बोकाड शिजतंय काय?
गुरुवारचं ध्यान निवदावरच असत. आणि गुरुवार
संध्याकाळपर्यंत
हे बघा ही पिल्ली अण्णानं घेतली ती बचत गटाकडून. अण्णा स्वतःलाच घेतली, माझं काय ध्यान झालं नाही काय?
रात्री बारा वाजता आली ती गाडी.
बर
आमच्याजवळ पैसे नव्हतं पण म्हणलं द्या. ती गुरुवाजी ब- ती मॅडम म्हणली द्या मग पुन्हा.
होय बचत गटाकडून आणली ती ना.
हम्म.
कसं पिलं पडलं अण्णा एक? शंभर रुपये साईज बरे शंभरच्या मानानं हो.
शंभर रुपये.
किती किलोचं भरलं या?
आता चांगले झाले काय.
पाव किलोचं का अर्धा किलो?
हो.
भरत नाही.
लय
पाव किलो भरत नाही?
हा आता आता चांगली झाली ती
अहो भरत असेल आणि चांगली येते की.
दिसतंय मोठं ग.
ग.
दिसाय दिसतंय.
बघा हे कसं मस्त वातावरण आहे, नुसतं सगळं हिरवगार.
आता चांगली झाली.
हे आंब्याचं झाड
आंब गेलं की
हाय तर न्यायचा का आंबरसाला
गेलं म्हणजे आ आमरुसाला पिकलेलं बी आंबा इथं.
हा
लोणचं बनवलं नाही आहे त्याचं.
लोणचं केलंय की अण्णानं, मला सांगत होतं की अण्णा
गेला गेला बरं आपण हाय थोडं अजून, पण ती कसं लागतंय कोणास ठाऊक.
कसं म्हणजे मुरलं नाही काय, आता नवीनच घातलंय त्यामुळं. ही शेळ्या ती बघा, हे असं आमचं घर आहे.
लय रस लय गो चांगला महिन्याला पिकवलं होती,
ही नवीन दोन बांधकामाच्या खोल्या केल्या त्या आणि हे जुनी आहे त्या. अ
महिन्याला पिकवलं होती चांगला दोन.
पिकवलं होतं काय? आय मरा कसं पिकवलं होतं सांगे मला.
टुक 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 पळतंय कोणी.
सगळा
सगळ्यात औषध त्या केळीचं औषध तो वापरलं काय?
कार्पेट लावलं होतं. कार्पेट
हम्म
बघा डोकं लय व
न्यायचा ग दाखवा.
आणि ती जाताना दे काढून मला, काढून द्या मला.
हे ते अंगावर कोण टाकली ती मग दम हातात काढू
लय वर बारका भाऊ चढलाय आंब्यावर, तुम्हाला तर दिसतंयच बघा आंब काढायसाठी मायासाठी. हे अण्णाचं खालनं चालू आहे,
मोठ्यानं भर ग.
हा
दमानं काढ पडल म्हणून. टाक खाली.
डोळ्यात रक्त पडल.
हो हो ती वरनं काढतोय जेहल ते अण्णा इकडं खाली. हे माहेरला आलं ना हो हे काय तर तडजोड असते, मग मला आंब खायला नाही म्हणून सांगते ते.
लोणचं
मायरा दमाना रे
लोणचं नका, हे आता रस होतो ह्याला, गोड झार होते.
रस होतोय. औषध पण नेते सांगत.
औषध
आता हे काय कच्चं न्यावं लागणार, पिकलेलं नेऊन काय करणार
ना औषध कुठं मिळ मिळ- तिकडं मिळत नाही, इथं नाही औषध.
होतं ती का?
हा
कसं आहे भावाला आणि वडिलांशिवाय माया नसते. हा भावानं काढून दिले तर बघा इथंच बसला खुर्ची
वडिलाची माया नसते, वडिलांनाच कॅश केलं तर की आंब. हा
कॅच केली तर मला पण माहित आहे की, पण कसं काढून दिलं? हा
मग भाऊ वर चढला म्हणून तर वरनं त्यानं तोडून दिलं, पण खाली वडिलांनाच धरले की आंब कॅच.
ह्याला म्हणते ते माया हो, आंबरूच खाय बोलवलं पण आंब पण मला बघा घरचा इथं मस्तपैकी आंबा नुसतं. आता त्याला औषध लाव, औषध नाही लावलं सगळ्यात अन्नात पिकते रे घेऊ. हा
औषध लावलं की पिकते ते का चार दोन दिवसात.
होय तिकडं बघा ते मेहुण्या मेहुण्या कशा खेळते ते.
ए पडचला पुरीला
चालय नाही पडत अण्णाला काय विश्वास नाही का लेकरांवर? नाही हा लय फिरवते.
लय कारखाना फिरवते का
मग बोकाड वाट बघतोय तिकडं शिजलेलं, चेहरा उतरलाय. काय करा
कशाला जायचं की बोकाड खायला, पण हे आंब तर व्यवस्थित घे
मड्यात बसू नको, पोरगी नाही पाडल
आम्हाला काय खायला नाही, आज आमचा उपास आहे.
पॅक करून. तुम्ही खावा की आता काय हे केलं असेल की शाबू बटाटे हे घालून मस्त पैकी
नको बसू नको,
शाबू बटाटा सुद्धा काय केलं नाही, पण रुपाने एकदम मस्तपैकी स्वयंपाक केलाय बघा.
नको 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 पाडल.
आता मी तर जेवणार आहे पोट भरून.
स्वयंपाक केला का?
ठीक आहे, तिला खेळू दे,
ताई वरड दिल्या, मी तिथं जेवून आली,
तिला खेळू.
हम्म
पण मी जाणार जेव. असं टायमिंग लय झाले जेवण जा.
बर बर जेवा जेवा.
मला सोडायला ही भाची आय नव चालली मी. इकडं बघ, कट केलाय, कट केलाय बघ इकडं जरा बघ तर कट केलाय.
चालली या अण्णा गेले तर गाडी बुशी योगा सोडायला आणि पावसानं सुरुवात केली या. आता ह्या पावसानं कसा मेळ लागायचा आणि कसं कधी जायचं आणि कधी पोचायचं
तिकडे
कसं आहे ते तिकडं मागणं बघतोय या. अण्णा आले तर गाडीपर्यंत सोडाय. काय उघडू द्या का उघडायचं जायचं हे चले उग चार थेंबाले येत.
काय ए छरे
काय माहित आता काय देतोय का नाही.
कट कर परत.